स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, पण भांडवलाची चिंता आहे? मग हे ऐका. आता महिलांसाठी मिळतोय खास व्यावसायिक कर्जाचा पर्याय. व्यवसाय वाढीसाठी भांडवल ही सर्वात मोठी अडचण असते, विशेषतः महिला उद्योजकांसाठी. पण आता वेगवेगळ्या बँका आणि सरकारी योजनांमधून महिलांना अनुकूल कर्ज सुविधा मिळू शकते. महिला स्वावलंबन योजना ही अशाच एका नव्या कर्ज योजनेपैकी आहे, जी महिलांना व्यवसाय विस्तारासाठी मोठी संधी देते. महिला स्वावलंबन योजनेअंतर्गत महिलांना व्यवसायासाठी 9.15% पासून सुरू होणाऱ्या व्याजदराने 20 लाख ते 7.5 कोटीपर्यंतचे कर्ज मिळू शकते. 5 कोटीपर्यंतच्या कर्जासाठी तारणाची गरज नाही आणि कर्जफेडीला 10 वर्षाचा कालावधी देखील मिळतो. जर तुमचा व्यवसाय उद्योग जीएसटी नोंदणीकृत असेल आणि किमान 51% महिलांच्या मालकीचा असेल, तर ही योजना तुम्हाला लागू होईल. प्रक्रिया शुल्कावर 50% सूटही दिली जाते, ज्यामुळे कर्ज घेणे अधिक सोपे होते. इतर आर्थिक संस्थांकडूनही महिलांसाठी विविध कर्ज पर्याय उपलब्ध आहेत, ते आपण जाणून घेऊ. सर्वात पहिलं सेंट्रल बँकची सेंट कल्याणी योजना. 1 कोटीपर्यंतचे कर्ज, प्रक्रिया शुल्क नाही आणि तारणाची गरज नाही. स्टँडअप इंडिया योजना. अनुसूचित जाती, जमाती किंवा महिलांसाठी 10 लाख ते 1 कोटीपर्यंतचे कर्ज, पण तारण आवश्यक असू शकते. ICICI बँकेचे स्वयंसहाय्यता गट बँक लिंकेज प्रोग्राम. स्वयंसहाय्यता गटासाठी 10 लाखापर्यंतचे तारणमुक्त कर्ज मिळू शकते, ज्याची परतफेड 36 महिन्यात करावी लागते. त्यानंतर PM महिला उद्यमी योजना. महिला उद्योजकांसाठी 10 लाखापर्यंतचे कर्ज दिले जाते, ज्यामध्ये कमी व्याजदर, लवचिक परतफेड पर्याय आणि महिला प्रधान व्यवसायांना प्रोत्साहन दिले जाते. मुद्रा योजना. सूक्ष्म व लघु उद्योजकांसाठी 50,000 ते 10 लाखापर्यंत कर्ज मिळतं, ज्यामध्ये व्याजदर तुलनेत कमी असतो. तर मग तुमच्या व्यवसायाच्या गरजेनुसार योग्य कर्ज योजना निवडा आणि तुमचा आर्थिक प्रवास पुढे न्या. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.